तू जे म्हणालास ना की द्वेष पसरवतायत, हीच यांची नीती आहे. आणि मी जे सांगतोय सतत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शंभर वर्षाच्या इतिहासात एकोणीसशे पंचवीस ते दोन हजार पंचवीस यांनी प्रामुख्याने द्वेष पसरवण्याचं काम केलेलं आहे. त्यासाठी कुजबूज मोहीम वापरलेली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात कोणाविषयी द्वेष पसरवला? महात्मा गांधींविषयी.
गांधी.
त्या द्वेषातून गांधींवर चार चार हल्ले झाले. त्यातल्या काही हल्ल्यामध्ये नथुरामच सामील होता. फायनली त्यांनी नथुरामनी त्यांना गोळी मारली आणि नथुरामनी महा महात्मा गांधींना गोळी मारल्यावर त्या महात्मा गांधींच्या खुनाला हे लोक वध म्हणत होते.
वध म्हणत होते.
वध हा शब्द इतका आक्षेपार्ह आहे. रावण वध असं म्हणतात, खरं म्हणजे रावणाचा सुद्धा वध नाही, कारण रावणाला दक्षिणेकडे पुजतात, म्हणजे खलनायकाचा वध होतो.
हो. हम्म.
तर महात्मा गांधींचा वध झालाय असं गेले अनेक वर्ष हे लोक बोलत होते, हे आर एस एस वाले. महात्मा गांधी जिवंत असताना गांधीजींची किती बदनामी केली, कशावरूनही बंद बदनामी केली. गांधीजी त्या आपल्या नातींना बरोबर घेऊन जायचे, त्याच्यावरून बदनामी केली.
हो हो.
गांधीजी पाकिस्तानचे एजंट आहेत म्हणून बदनामी केली. पंचावन्न किती लाख रुपये पाकिस्तानला दिले म्हणून उपोषण केलं.
हो.
धादांत खोटं, सातत्याने गांधीजींची बदनामी केली. मी जे म्हणतो ना कुजबूज मोहीम, हे लोक समोर येऊन बोलत नाहीत.
हम्म.
मोहन भागवत नाही म्हणणार, मोहन भागवत म्हणणार गांधीजी प्रातस्मरणीय आहे वगैरे.
हो. हम्म.
आपल्या मराठी हिंदीमध्ये ते अस्खलित असं बोलतात, गांधीजी प्रातस्मरणीय आहे, बाबासाहेब भी प्रातस्मरणीय है.
स्मरणीय है.
अरे अगर बाबासाहेब और गांधीजी प्रातस्मरणीय है तो हेडगेवार कहाँ है?
हो, खरंय खरंय तुमच्या नेत्यांच्या.
माझा हा प्रश्न आहे कायम. हेडगेवार हे नाझीवादी नेते होते, हिटलर आणि मुसोलिनी त्यांचे आदर्श होते.
हम्म.
त्यांना हिंदू समाजाचं मिलिटरी मिलिटरायझेशन करायचं होतं.
हम्म.
तर मग तुम्हाला जर गांधी आंबेडकर हवा असेल तर ते सगळं सोडून द्यावं लागेल, ते तुम्ही सोडलेलं नाहीये.
बरोबर.
पण ही कुजबूज मोहीम मी सांगतोय काय, तर गांधींविरुद्ध कुजबूज मोहीम, नेहरूंविरुद्ध कुजबूज मोहीम, मग इंदिरा गांधींविरुद्ध कुजबूज मोहीम, मग काही काळ राजीव गांधींविरुद्ध कुजबूज मोहीम, मग राहुल गांधींविरुद्ध कुजबूज मोहीम एका बाजूला एका बाजूला दुसऱ्या बाजूला दाभोळकरांविरुद्ध कुजबूज मोहीम, पानसरेंविरुद्ध कुजबूज मोहीम, गौरी लंकेश विरुद्ध कुजबूज मोहीम.
हम्म. हम्म. हो. हो.
आणि ह्या ही कुजबूज मोहीम इतकी वाढवत न्यायची. आत्ता जशी भूषण गवईंविरुद्ध कुजबूज मोहीम आम्ही केली आणि इम्पीच सी जे आय असा हॅशटॅग चालवला आणि ही मोहीम केली, तशी ही मोहीम तापवत तापवत न्यायची.
हो. बरोबर.
मग एखाद्याच्या मनामध्ये इतकं विष निर्माण होतं की त्याचा नथुराम होतो. हे सगळे नामा निराळे. हे काय म्हणणार, नथुराम आमचा मेंबर नाही, राकेश तिवारी आमचा मेंबर नाही, संबंध नाही आमचा.
हम्म. हम्म.
काय वल्लभभाई पटेलांनी बरोबर ओळखलं होतं, विष तुम्हीच निर्माण केलेलं आहे ना.